नमस्कार, आज आपण पाहणार आहोत वाटून घाटून झणझणीत असा गावरान पद्धतीने माशाचा रस्सा. बऱ्याचदा माशाचे कालवण बनवले की त्याचा वास येतो, पण या पद्धतीने जर तुम्ही वाटण बनवले तर माशाच्या कालवणाचा अजिबात वास येणार नाही आणि झणझणीत असे कालवण बनवून तयार होईल. माशाचे कालवण बनवण्यासाठी इथे मी 1 किलो हलवा मासा घेतलेला आहे. मासा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही घेऊ शकता. मासा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर मॅग्नेट करून घेणार आहोत. मॅग्नेट करत असताना त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 3 चमचे चिंचेचा कोळ टाकून घेतलेला आहे आणि त्याला एकजीव करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर चिंच नसेल तर तुम्ही याच्यामध्ये 1 लिंबू पिळून घेऊ शकता. आता याला आपण अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देऊया आणि इथे मी माशाच्या कालवणासाठी लागणारं वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते आपण मंद गॅसवर तेल टाकून भाजून घेणार आहोत. खोबरं छान भाजल्या गेलं की याच्यामध्ये इथे मी अर्धा वाटी डाळवं घेतलेलं आहे, तेही याच्यामध्ये टाकून घेऊया. तुमच्याकडे जर डाळवं नसेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा फुटाणेही वापरू शकता. आता याच्यामध्ये 2 चमचे धने टाकून घ्यायचे आहेत आणि तेही छान भाजून घेणार आहोत. सर्व साहित्य लालसर रंगापर्यंत भाजून घेतलेलं आहे, ते आपण काढून घेतलेले आहे. आता इथे मी 3 कांदे गॅसवर भाजून घेतले होते, तेही याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा घेतलेला आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. माशाच्या टोमॅटो टाकला की माशाच्या रस्स्याला अजिबात वास येत नाही. आता सर्व मसाला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे आणि इथे मी मोठ्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले होते, त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये फिरवलेला मसाला टाकून घेणार आहोत आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. जेवढा छान मसाला परतवून घेऊ तेवढाच माशाचा रस्सा एकदम छान असा बनवून तयार होतो. आता मसाल्यामधून तेल सुटलेले आहे. याच्यामध्ये पाव चमचा हळदीची पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे लाल मिरचीची पावडर आणि 1 चमचा घरचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला आपण छान परतवून घेणार आहोत. सर्व मसाला एकदम छान असा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी याच्यावरती एखाद मिनिट आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि नंतर त्याला पाहून घेणार आहोत.
मसाला छान शिजलेला आहे आणि त्याच्यामधून तेलही सुटलेले आहे. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत. माशाच्या रश्श्यामध्ये गरम पाणी टाकून घेतले की रश्श्याला एकदम छान अशी तरी येते. जेवढा रस्सा बनवायचा असेल त्यानुसार पाणी टाकून घ्यायचे आहे. आणि इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. आणि आपण माशांना मॅग्नेट करत असतानाही मीठ टाकले होते, ते लक्षात ठेवूनच मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि नंतर रस्सा 4-5 मिनटं उकळवून घेणार आहोत. रस्सा एकदम छान असा उकळवून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये माशाचे पीस टाकून घ्यायचे आहेत. माशाचे पीस टाकल्याच्या नंतर आपण रश्श्याला जास्त वेळ उकळवू शकत नाही, त्यामुळे रस्सा अगोदरच 4-5 मिनटं उकळवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये माशाचे पीस टाकून घ्यायचे आहेत. आता आपण याला फक्त एकच उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी झाली की झणझणीत असा माशाचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्हीही अशा पद्धतीने झणझणीत असा माशाचा रस्सा नक्कीच बनवा आणि कसा वाटला हेही मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. हा माशाचा रस्सा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत एकदम छान लागतो आणि भातासोबतही खूप छान लागतो. तुम्हीही नक्कीच बनवा.
या.
अगोदरही मी फिश फ्राय ही रेसिपी बनवलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्कीच पहा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या आणि झटपट तयार होणाऱ्या वेगवेगळ्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.